हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवर्य मारुद्र हनुमान की जय. किती झाल्या तुया?
71 घ्या.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. हा समूळ माझा संध्याभाय तुवा छेदावा महाबाव झने उदास होसी पाहावा कथान्वय सांगता.
ऐका, शंकरवाडी या नंदीग्रामामध्ये लक्ष्मण शक्तीचा प्रसंग. कारण भावार्थ रामायणाच्या यामध्ये शक्तिप्रसंगाचं वर्णन, कारण 4 वेद 6 शास्त्र आणि 18 पुराण याचं मंथन करून हे रामायणाचे 7 कांड नाथ महाराजांना अगदी अमृतरूपी असे गोड केलेत. त्याच्यातला हा भक्तिमय रसाचा 5वा अध्याय याचा उत्तरार्ध चालू आहे. कारण नाथ महाराजांनी इतकं गोड असं वर्णन केलं, सप्तकांडाचा मतितार्थ. कारण ह्या 7 कांडाचा मतितार्थ प्रभू रामचंद्राच्या गुणवैशिष्ट्याचं वर्णन यामध्ये केलेलं आहे आणि त्याचा प्रसंग सर्वांना या ठिकाणी ऐकण्याचं भाग्य. कारण हे ऐकल्यानंतर अहो तुमच्या जीवाचा कल्याण होईल यात शंका नाही, परंतु ही कथा ऐकल्यानंतर त्रिजगताचा उद्धार होणारी कथा आहे. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. इतकं ह्या कथेचं महत्व. अहो या कलियुगाच्या 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये एवढे ग्रंथन शास्त्र पुराण वेद वाचायला कुणाला टाइम नाही, परंतु हा लक्ष्मण शक्तीचा प्रसंग म्हणजे सगळे यथार्थ आपल्या जीवाचं कल्याण करणारी ही कथा आहे. याच्यामध्ये नाथरायानं गोड वर्णन केलं आणि त्या गोडीमध्ये भरत आणि मारुतरायाच्या दृष्टीनं ज्ञानदृष्टीनं भरताच्या नंदीग्रामाचा अनुभव पाहिला. कारण भरतानं या भरताचं ज्ञान, भरताची झालेली राममय अवस्था, मारुतरायानं या ठिकाणी पंचज्ञानी इंद्रियाच्या द्वारे, पंचकर्मेंद्रियाच्या द्वारे सर्व राम कसा आहे भरताच्या सान्निध्यामध्ये आणि भरत कसा राममय झालेला आहे ही तंबूत आपल्याला 42 वयाच्या निरूपणामध्ये नाथ महाराजांना सांगितलं. पुढे भरत आहे का राम आहे ही कल्पना मारोतराया भक्तिमय वातावरणामध्ये विसरून गेले आणि भरताना प्रश्न केले की बाबा तू 14 प्रश्न राजा भरताना मारोतरायाला केले, तू कोण आहेस, कुठला आहेस, तू या ठिकाणी का जातोस, कशासाठी जातोस, या प्रश्नाचे उत्तर मारोतराया भरताला राम समजून हा कोण आहे ह्याची ओळख न पटल्यामुळे सांगू लागला. बोला.
तुझे मुखी राम स्मराला म्हणून तुझालो शरण, पुढते खाली तो लोटांगण, राम कथन मज सांग.
राजा तुमच्या मुखामध्ये प्रभू रामचंद्राचं नाव आहे म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला शरण आलो. शरण शरण हनुमंत तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा आम्हा दावाव्या सुबटा. इतकी भक्तिमय असणारा मारुतराया. अहो मारुतीचं वर्णन बुद्धिमत्ता वरिष्ठ असणारा मारुती, मारुतीचा बलाचं सांगतो तुम्हाला. मारुतरायाचं बळ किती होतं?
हॅलो हॅलो.
अष्टदिक्पाळाचं बळ मारुतरायाच्या करंगळीमध्ये होतं. कारण एका दिक्पाळाचं बळ म्हणजे 10,000 हत्तीचं बळ एकट्या करंगळीमध्ये होता. इतका बलवान, शूर आणि धीर असा मारुतराया भरताचं कसं निरीक्षण करतो ऐका.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन, न ओळखोनी भरत चिन्हा, राम म्हणून उपहासी.
कारण भरताच्या प्रेमामध्ये मारोतराया गुंतले, परंतु हा राम आहे का भरत याची कल्पना मारोतरायाला नाही. मारोतराया म्हणू लागले हा रामच आहे. भरताची उपेक्षा करण्यासाठी, रामाची ओळख पटण्यासाठी मारोतराया काय काय बोलतात राम समजून ऐका.
उपहास मीज कपिनाथा,
बर
श्रीरामा वर्णिता, सूक्ष्म सर्वगता अनंत सदोदित सांगता.
मारुतराया भरताला सूक्ष्म रूपामध्ये, कारण देह पालटला आणि तादात्म्य वृत्तीवर मारुतराया राहिलेले नाही. रामाचा भास झाला आणि भरत कोण आहे राम कोण आहे याचं या ठिकाणी इत्थंभूत मारुतरायाला या ठिकाणी चर्चाच राहिली नाही. त्याच्यामध्ये मारुतराया भरताला राम समजतात आणि उपहासानं रागा रागानं काय बोलतात ऐका.
किती नेनते पण घेसी लटिकाची प्रेमा दाविसी जगाची जैसा ठकवितोसी तैसे मजसी चालेना.
प्रभू रामचंद्र जगाला फसविला असेल परंतु तुम्ही मला फसवू शकत नाहीत, कारण मी जगाला सांगणार आहे देवानं किती लोकांना आतापर्यंत फसविले. जे जे पहावया निघाले अहो त्यांना तुम्ही जाऊ सुद्धा दिलं नाही हो. काय काय अवस्थेमध्ये कसं कसं फसविलं एका एका ओळीमध्ये ऐका आता.
उघड सर्वत्र ससे
बर
असून विश्व वेड लाविसी आ जगी व जगान दिससी
पाहता
पाहता लपसी सूक्ष्मत्व आ.
प्रभू रामचंद्र अहो अनेक लोकांना तुम्ही फसविलं परंतु माझ्या पुढे तुमची चालणार नाही, कारण तुमचा अंश आहे परंतु तुम्ही त्याचा पता लागू देत नाही बरं का. असून सुद्धा तुम्ही भास होऊ देत नाहीत. अशी वृत्ती मी ओळखणार आहे. आणि जगाच्या कल्याणा संताची भूती देह कष्टभीती परोपकार, परोपकारासाठी तुम्ही जिथं जिथं लपलात का तिथं निश्चित जगाला सांगणार आहे.
परोपकार
रामाला मारुतराया रागा रागा बोलू लागले.
जे जे पावया निघाले ते ते उघडे नागबले नागवे हळहळीत केले हिंडविले दिगंती.
बर अनेक लोकांना देवा तुमची तपश्चर्या केली, साधना केली तुम्हाला पाहण्यासाठी. अहो त्या बद्रिका आश्रमावर हिमालयामध्ये अनेक लोक गेले बर का, परंतु त्यांची नागवण केली, त्यांना तुम्ही भेटला सुद्धा नाहीत. इतकं तुम्ही ठकविलंय आणि मला ठकवितात का? मारुतराय बोलतात.
एक अन्नाची वर्जिले, एक पाला खाऊ लागले, एक तृण रस सेविले, पाहू लागले तुझ लागी.
देवा तुमची साधना करण्यासाठी अनेक लोक या दिगंतामध्ये फिरले, अहो त्यांची नागवण झाली. तुम्हाला पाहण्यासाठी दाड्या मिशा सुद्धा वाढल्या, लांब लांब केस वाढले तरी तुम्ही त्यांना भेट दिली नाही. अनेक प्रकारचं देह कष्टविला, काही लोक पाला खाऊन तपश्चर्या केली परंतु त्यांना दिसला नाहीत. मारोतराया बोलतात असा नाही दिसणार, कारण देव हा भावाशिवाय मिळत नाही. बघा, भाव बळे आकळे ये रवी नाकळे करतळी आवळे तैसारी.
विना नाकळे तैसा हरी
कारण अनेक लोकांनी भाव न ठेवता अष्टांग योग साधनेनं अहो तपश्चर्यानं, कारण या कलियुगामध्ये देवाला सोप देव जर तुम्हाला भेटायचा असेल तर देव तपश्चर्यानं न लागती सायास जावे वनांतरा, कारण वनामध्ये गेल्यानं देव भेटणार नाही.
तुके तो खरा नारायण.
कारण नाम हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. नामाचा जप केला देव प्राप्त होतो. मारुतराय काय बोलतात पुढच्या वेळेस ऐका.
एक माता जटा भार,
बर,
एक वळविले शरीरात, एक सेविती उदक मात्र, एकी निरही सांडिले.
कारण अनेक तपश्चर्या केल्या, काही लोकांनी उपवास केले, नख वाढविले, केस वाढविले, सर्व तपश्चर्या केल्या, पण तुम्ही त्यांना भेटला नाहीत. कशानं भेटतो ओळखीतो सांगा.
एक झालं वल्कलांबर, एक चर्माच्या दान पर, एक तृणाच्या शेजार, एका सविस्तार नरकेस.
अनेक लोक, हो काही लोकांनी गजाचे पांघरण केले, अनेक लोकांनी तपश्चर्या केली, गवतावर झोपले, परंतु त्यांना सुद्धा तुमचा थांग पता लागला नाही. इतके तुम्ही चतुर आहात. देवाला बोलायलंय मारतराया बोलतात देवाला, अनेक प्रकारच्या जगाला सांगू लागले की देव अशांना भेटत नाही. कारण भजन हे उत्तम असलं पाहिजे. कारण आश्रम निर्माण करणं, लोकांचे खिसे कापणं, दिंड्याला नेणं हे नाही बघा. कारण आणि आमच्या माऊलीसारखी सेवा, शंकरवाडीची दिंडी ज्ञानेश्वराच्या पालखीमध्ये का निष्प्रह ज्यांचं चारित्र्य असं संपन्न. दिंडीमध्ये कोणी म्हणताय माऊलीच्या दिंडीमध्ये शंकरवाडीच्या चला, त्यांना गावकऱ्याची साथ आहे, सर्व परिसराची साथ आहे.
आम्ही बी होतो.
गुरुजी सारखं अहो हा हा दिया उसका भला न दिया उसका भला, अनेक सर्व गावकऱ्याची साथ आहे. अशा प्रसंगामध्ये देव कसा भेटतोय, अशांना भेटतोय देव. मारुतराय बोलतात
एक झाले जी बोडके, दंडी मुंडी भगवे सुडके, एक वेळीले फडके, एक बोलके आती चतुर.
मोठमोठ्यानं गप्पा मारणं, चातुर्यानं शहाणपणानं बोलणं, लोक ठकविणं. अहो बोले तैसा चाले त्याची वंदावे पावली, अशी नीती परमार्थामध्ये असली पाहिजे अनेक दृष्टीनं. कारण लांबणार आहे, आकुडता आकुडता ओळीबद्ध सांगून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो.
ऐसा पाती तुझ लागी, सर्वतान दिससी जगी, असून त्याच्या सर्वांगी भ्रमण वेगी करविसी.
बर, कारण पुढं आहे परंतु दिसत नाही, कारण पुढच्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतंय परंतु स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ सुद्धा दिसत नाही. अशी वृत्ती देव पाहण्यासाठी चालत नाही, सूक्ष्मरित्या देवाला पाहण्यासाठी मारुतराय उपाय सांगू लागले.
ते मजशी न चाले माता, मी जाणत असे समस्त, लपलासी जेत तेत मी समस्त सांगेन.
प्रभू रामचंद्र, माझ्या समोर काही चालणार नाही. तुम्ही या ठिकाणी जे जे काही अवतार कार्य केलंय ते जगाला सांगणार, आणि तुम्ही कसे लपलात, तुमचं चातुर्य किती आहे बरं का, ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ऐका.
पाहत्या भेने लपसी, बापुडी वेडा लाविसी, शकी पाने होऊनी राहसी, हे कोणासी लक्षणा.
अरे तुम्ही या ठिकाणी जगाच्या भिना भिना पळालात, अनेक लोकांनी तपश्चर्या केल्या परंतु तुम्ही त्याला भेटला नाहीत. परंतु मी या ठिकाणी माझी शक्ती जाणता, आम्ही एक एक गोळांगुळ गिळू सके अवघे ब्रह्मांड घोळ. अरे एक एका ब्रह्मांडाचा गोळ करून या ठिकाणी आम्ही जिंकणारी आमची ताकद आहे. तसाच जगाला आम्ही सांगतोय, तुम्ही जिथं जिथं लपलात, हो ज्या ज्या अवतारामध्ये लोकांना ओळख दिली नाही त्या अवताराची कथा मी तुम्हाला सांगतो. मारुतराय बोलतात,
निर्धार मागा काढिता, वेळ न लगे जळी बुडता मत्स्याईसा तळपता लाज सर्वता असेना.
देवा अहो जगाला मारुतराय सांगू लागले, अहो तुम्हाला लाज वाटली का हो? कारण अवताराचा पहिला सगुणाचा अवतार मच्छाचा देवानं अहो धारण केला. त्याचं कारण काय आहेत? आपण कारण एका दोन दोन मिनिटामध्ये ऐकू. कारण ब्रह्मदेवाचे वेद शंकासूर दैत्यानं या ठिकाणी चोरून नेले आणि ब्रह्मदेवाचे वेद पाण्यामध्ये बुडविले. ते ब्रह्मदेवाचे वेद पाण्यातून आणून देण्यासाठी देवा तुम्ही या ठिकाणी मच्छाचा अवतार धारण केला आणि त्या मच्छाचा अवतार धारण करून ब्रह्मदेवाचे वेद वापस आणून दिली. अहो ते वेद म्हणजे तुकारामाचा गाथा बरं का, ज्ञानेश्वरी आहे. हे वेद आहेत. वाचा विज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वरया टिकेसी. ज्ञान होण्याचं साधन अहो किती या जगामध्ये जो जो सर्वात जर कुणी हे असल अज्ञानी त्याला सुद्धा ज्ञान होतंय. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, मस्तकावर रेड्याचे हात ठेवला, इतकं ज्ञान रेड्याला होतंय. असे वेद आणून दिले आणि जगाचं कल्याण केलं संतानं. मारुतराय म्हणू लागले, तुम्ही मच्छाचा अवतार घेऊन जगाला या ठिकाणी फसविलंय, जगाला तुम्ही सापडले नाहीत, कुठं निघतं पुढे ऐका.
होळ कोण धरिता येता रूपानी कती धरिता हात पाय पोटी घालून देता पाटी करिता ती निबर.
सगुणाचा दुसरा अवतार खच्च्याचा घेतला. कासवाचा देवानं अवतार घेण्याचं कारण आहे का? समुद्र मंथन केलं. या ठिकाणी समुद्रामध्ये सगळी इंद्रदेवाची संपत्ती समुद्रात पडली. इंद्रदेव चकित झाले. इंद्राला वाटलं संपत्ती गेली, आपल्या पदाला काही अर्थ नाही. परंतु देवाला कळवळा आला. इंद्राची संपत्ती आणून देण्यासाठी युद्ध सुरू झालं. मंथन करायचं समुद्राचं ठरलं. देव एका बाजूला, दैत्य एका बाजूला राहिले. समुद्र मंथनामध्ये वासुकीची दोरी केली आणि हिमाद्रीच्या या ठिकाणी रवी करून पृथ्वी या समुद्र मंथन सुरू झालं. समुद्र मंथनातून या ठिकाणी संपत्तीवर 14 रत्न आले. 14 रत्न आले आणि त्यामध्ये संतुष्ट झाले देवानं. अहो समुद्र मंथन चालू असताना तो पर्वत कसा बुडत नाही चकित झाले. अरे खाली कासवाच्या रूपामध्ये देवानं पाठ दिली, समुद्र मंथन होऊन 14 रत्न वर आले आणि तुम्ही तिथून सुद्धा उडी मारली. कुठं निघतात ऐका.
पर्वत पडिल्या पाठीवरी ओळखीन देसी तरी
बर
ते ते धरिता निर्धारी रूपांतरी लपतोसी.
देवा, इतका मोठा महाबलाढ्य पर्वत पडला, तिथं सुद्धा लोकांना तुम्ही ओळख दिली नाही. तुम्ही कुठं निघालात ते ऐकतो सांगतो ऐका.
धावना धावता मागेसी भेन भेन सुकुर होसी वेगी दाती भोय धरिसी करुणा भाकीसी अनिवार.
प्रभू रामचंद्र, तुम्ही तिसरा अवतार धारण केला बर का. कारण तिसरा अवतार शुक्राचा घेतला, त्याचं कारण या पृथ्वी तलावर हिरण्याक्षाने हिरण्यकश्यप हे महाबलाढ्य दोन राक्षसामधले बलाढ्य असे भाऊ होते. अहो हिरण्याक्ष माजला, हिरण्याक्षाने या ठिकाणी पृथ्वी नरकात बुडवू लागली. कारण नरकातली गोष्ट जर काढायची ताकद जर असेल तर फक्त शुक्रामध्ये आहे, डुकरामध्ये. ती कितीही घाणीमध्ये पडू द्या, तिला हजरवरी काढण्याची ताकद आहे. पृथ्वी नरकात नेऊ लागताना त्या ठिकाणी हिरण्याक्ष मारला आणि पृथ्वी जाडेवर धरून वर आणली. देव तेथून सुद्धा कुठे निघतात ऐका.
ते ते ओळखिता निर्धारी जाभाडे पसरोनी भारी घुर घुर करसी घांबा भितरी नरना केसरी होनी ठाकसी.
बर देवा, अहो तुम्ही चौथा अवतार धारण केला. कारण हिरण्य या ठिकाणी हिरण्याक्ष मारल्यामुळं त्याचा मोठा भाऊ, हे जुळे भाऊ होते बघा, हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू हे एकाच गर्भामधून अगोदर आलेला आहे हिरण्यकशिपू. या ठिकाणी हिरण्याक्ष मारल्यामुळं हिरण्यकशिपूला राग आला. अरे माझ्या देव, माझ्या भावाला या बदमाशानं मारलं म्हणला. या ठिकाणी याचं भजन बंद, या पृथ्वी तलावर भजन कोणीच करायचं नाही. परंतु अहो देव सर्वाभूती आहे. कयाधूच्या पोटाला या ठिकाणी प्रल्हाद जन्मला. प्रल्हाद भजन करू लागला. जो माराय निघाला त्याच्याच घरात जन्म झाला. प्रल्हादाला यातना दिल्या आणि प्रल्हादाला हिरण्यकशिपू लागला, अरे तू कसा मरत नाहीस? ते म्हणला जे माझं रक्षण करतं ते मला मरू देत नाही. असं का म्हणला, तुझा देव कुठं आहे? ते म्हणला जळी तळी कुठं जिथं नाही तिथं देव आहे. ते म्हणला ह्या खांबात आहे का? हिरण्यकशिपानं खांबामध्ये लात मारली. लात मारल्या मारल्या नरसिंह भगवान की नरसिंह प्रगट झाले. तिथून कुठं लपतात ऐका.
नक केस तिकट भारी हाते धरोनी अंगावरी उदर चिरोनी नखाग्री करसी बोहरी पाहत्याची.
बर. पाहायला हिरण्यकशिपू म्हणला देव कुठं आहे? नखना अशा अवस्थेमध्ये मनुष्याचा वेश नाही, सिंहाचं मस्तक, अशा चरित्रामध्ये नरसिंह प्रगट झाले आणि त्याला एकदम नाहीस केलं. असा तू देवा लीलाधारी आहेस बोलू लागले महाराज रे.
निर्धारिता निष्टंक होसी बापुडा भिकारी रंक दीन कुब्जे होनी देख बळी पासी भीक मागसी.
अहो तुमची कमालच न्यारी आहे. त्या बळीच्या दारामध्ये बटवेश धारण केलात आणि तिथं तुम्ही तीन पाऊल पृथ्वी मागण्याचा प्रयत्न केला, त्याला सुद्धा तुम्ही गंडविलं. काय होतं ऐका.
बळी राजा बळी राजा चतुर भारी त्याने ओळखून निर्धारी धरोनी द्वारपाळ करी अद्यापि वरी तिष्ठता.
बळीराजा चतुर भारी, बळीराजा चतुर होता. अहो प्रसंग होता कोरोनाच्या काळामध्ये रेल्वेमध्ये फक्त एका सीटवर दोन, एक नाही दोनच माणसं बसायला, डब्यामध्ये तीन माणसं बसायला मुभा होती. त्यावेळेस काय झालं, माझ्यासारखा एक प्रवासी आणि एक महाराज आणि एक त्याची बायको रेल्वे प्रवास करत असताना त्या ठिकाणी गाडी बाईचा आटास, बाई नवऱ्याला म्हणते गाडी कशी उभा टाकते हो? ते मला चेन वडली की गाडी उभा टाकते. ती म्हणली चेन वडल्यास दंड होत आहे, मला टीटी येत आहे मध्ये नेत आहे. परंतु त्या ठिकाणी बाईच्या आटासानं महाराजांना या ठिकाणी गाडीची चेन वडली, वडल्या वडल्या गाडी उभा टाकली आणि चक्कर आला. चक्कर म्हणला गाडी चेन का वडली? ते म्हणला अहो तुम्ही कारण तर विचारा चेन वडण्याचं. काय झालं महाराज, या ठिकाणी एका या बदमाश महाराजानं माझ्या खिशातले 10,000 काढले, ह्या बाईनं 5,000 पर्समध्ये ठेवले आणि तिच्या नवऱ्यानं 5,000 खिशात ठेवले. म्हणला माझं खोटं जर असलं तर तुम्ही तपासा. त्यावेळेस चक्करनं तपासलं, त्या बाईच्या पर्समध्ये 5,000 निघाले, नवऱ्याच्या ह्याच्यात 5. बळीराजा त्या महाराजासारखा चतुर होता, त्यांना ओळखीलं आणि काय होतं ऐका.
करोनिया मारण मारवीला लक्ष्मण शरणांगत बिभीषण
एक वय मागे सुटले, दोन वया सुटल्या.
लटिकाची मोकलोनी घाया रडसी माय माय.
बळीराजा
लोक म्हणती झालं काया, अपूर्व पाहे केवळे मी.
सातवा सगुणाचा अवतार या ठिकाणी झाला बर का. तुम्ही या ठिकाणी स्वतःच्या माईचं मुंडकं उडविलं. अहो माईचं मुंडकं उडविलं आणि ते पुन्हा आग्रा खातर तुम्ही जोडून दिला. इतके तुम्ही नाटके आहात. अशा परशुरामाच्या अवतारामध्ये तुम्हाला लोकांना ओळखलं आणि तिथं सुद्धा लोकांना ओळख दिली नाही. तुम्ही पुढे गेलात बोलतात मारुतराय.
आताची पहा पारोकडे, किती मिळवील माकडे, सागरी तारोनिया गुंडे, लंका कैवाडे घेतली.
मारुतराय बोलू लागले, प्रभू रामचंद्र, अहो इतक्या भानगडी करून तुम्ही लोकांना आहेत का नाही पता नाही, परंतु आत्ताच काय झालं, अहो तुम्ही अनेक प्रकारचे माणसं सोडून दिले आणि या ठिकाणी समुद्रावर सेतू बांधून माकडं जमा केले. असं कार्य तुम्ही केलं, तुम्ही इतके चतुर आहात असं मारुतराय अनेक प्रकारचे या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या देखत त्याला उपास मात्र बोलू लागले.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
श्री ज्ञानदेव वाचक कोण? दुसरे असते तर एक रागे.
या ठिकाणी वाचक बर काळे सर वाचक होतील आणि सूचक प्राध्यापक बबन बदने सर,
हा.
दोन्ही सर घ्या 10-15 मिनिटं घ्या. डोंगर पिपळ्या जोडी हो. वाचक असले आपलं सूचक असले वाचक नाहीत.